कुळगाव badlapur स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता जवळ आल्या आहेत. कोणत्याही क्षणी या निवडणुकीच्या घोषणा होण्याची शक्यता आहे. अशातच महायुतीमधील मित्रपक्ष एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार किसन कथोरे यांच्यामध्ये जोरदार खडानखी सुरू आहे. शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी नुकतेच एका कार्यक्रमात आमदार किसन कथोरे यांना अप्रत्यक्ष लक्ष्य करत त्यांच्या वारसाबाबत वक्तव्य केले आहे.
वामन म्हात्रे काय आहे तुम्हाला माहिती आहे. आज पण मी दोन पाच कोटी रुपये काय वर्षाला कमवत असेल. माझ्या घरात मला कोण विचारत नाही, आम्ही पाची भाऊ सेटल. त्यातनं ऐंशी टक्के मी एक रुपया कमवतो, ऐंशी पैसे हे आज माझ्या समाजसेवेसाठी जातात. मी नेहमी सांगतो, आपण काय घेऊन आलो ना, मला काय घेऊन जायचं, मला पाचशे हजार कोटी काय घेऊन जायचं नाही. मला तर एक वारसदार आहे, काही लोकांना काहीच नाही ना, ते पैसे सांभाळून आहेत. आणि मी बघा, आमच्या आगरी समाजात एक म्हण आहे, उथल पाण्याला खलखलाट. मी नेहमी बोलत असतो, म्हणून तुम्हाला पण बोलतो की मला या हाताने आले की त्या हाताने खर्च करतो. पाच नवरात्रीचे उत्सव मी या शहरात साजरे करतो, एक रुपया सुद्धा मी कोणाकडनं घेतला नाही.
यामुळे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेषतः महिला पदाधिकारी यांनी वामन म्हात्रे यांच्या वक्तव्यावरून संताप व्यक्त केला आहे. सोशल मीडियावर दोन्ही पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये आरोप प्रत्यारोपणाच्या फैरी सुरू आहेत. भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष मिलन मोरे यांनी देखील वामन म्हात्रे यांना लक्ष्य करत खडेबोल सुनावले आहेत.
नमस्कार, मी सौ मिनल सचिन मोरे, महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी. आत्ताच मगाशी एक बातमी व्हॉट्सअपला फिरत होती. कुठला एक नेता, कुठला एक नालायक राजकारणी असा जो आहे, त्याने आमच्या आप्पांबद्दल आणि नानींबद्दल जे काही वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत वक्तव्य चुकीचं आहे. माणूस कुठलाही असू दे, राजकीय नेता कुठलाही असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, त्याचं कधीही समर्थन मी करत नाही आणि आम्ही कोणीच करणार नाही. आज नवरात्र आहे, घट बसलेले आहे. एका महिलेचा अपमान करणाऱ्या माणसाला, त्या व्यक्तीला लाज वाटली पाहिजे. एका महिलेच्या मातृत्वावर शंका निर्माण करणाऱ्या त्या नालायक माणसाला लाज वाटली पाहिजे. त्याला पुन्हा एकदा सांगते की महिलांबद्दल बोलणं आणि अपशब्द वापरणं हे कमी कर, नाहीतर तुला मारल्याशिवाय कुठलीही भारतीय जनता पार्टीची महिला पदाधिकारी ही शांत बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान.
तर भाजपाचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, भाजपा शहर अध्यक्ष किरण भोईर यांनी सोशल मीडियावर वामन म्हात्रे यांच्या विरोधात संताप व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी राजेंद्र घोरपडे, माजी नगराध्यक्ष badlapur.
मी हा व्हिडिओ खास करून आपणा सर्व बदलापूरकरांना तसेच बदलापूरमधील सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी आणि नेते मंडळींना खास व्हिडिओ बनवत आहोत आणि बनवून पाठवत आहे. त्याचं कारण असं की गेल्या दोन तीन दिवसापासून सोशल मीडियावरती ज्या पद्धतीने वातावरण खराब होऊन गलिच्छ प्रकारच्या टीका केल्या जातात त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. मी काल परवा दिवशीपासून पाहतोय की एका न्यूज चॅनलला, यूट्यूबच्या न्यूज चॅनलला आमदार किसन कथोरे यांच्यावरती वैयक्तिक शाब्दिक टीका करण्यात आलेली आहे आणि ती शिवसेनेचे शिंदे गटाचे शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी केलेली आहे. अतिशय खालच्या थरावरती जाऊन अशा प्रकारची टीका त्यांनी ती केली, त्याचा पहिल्यांदा मी निषेध करतो की हे शहर आहे, या शहराला आपण नेहमीच सर्व नेते मंडळी एक सुसंस्कृत शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे, सांस्कृतिक वारसा लाभलेलं शहर आहे, ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर आहे असं आपण आपल्या भाषणामध्ये नागरिकांना सांगत असतो. आणि मग अशा प्रकारे जर काही भाषा आपण एकमेकाच्या विरोधात वापरली तर निश्चितच जे लोक आपल्यावरती विश्वास ठेवू नयेत ते आपल्यावरती कदापि विश्वास ठेवणार नाही असं मला वाटतं. आमदार किसन कथोरे यांच्याबद्दलचा राजकीय प्रवास हा तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. त्यांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे, त्यांच्या कार्याची पद्धत आपल्याला माहिती आहे. शांत स्वभावी आणि प्रामाणिकपणे काम करणारे एक नेतृत्व आहे. पाचव्यांदा ते निवडून आलेले आहेत आणि या शहराच्या विकासामध्ये एक खूप मोठा वाटासुद्धा त्यांचा आहे शहर विकासामध्ये, हे आपण नाकारून जमणार नाही. अशा वेळेस आपल्या शहरातील एका नेतृत्वाला आमदार म्हणून ते एक या शहराचे मुरबाड विधानसभा क्षेत्राचे आमदार आहेत, त्यांना जर काही आपण असल्या गलिच्छ भाषेत जाऊन जर काही त्यांच्या वैयक्तिक चारित्र्याचं हनन करत असू, त्यांच्या सौभाग्यवती आहेत, साहजिकच त्यांच्यासुद्धा हृदयाला खूप मोठी ठेच पोचली जाते अशा या वक वक्तव्याने. त्याच्यामुळे वामन म्हात्रे यांनी त्यांची जर काही वैयक्तिक दुश्मनी असेल तर ती किसन कथोरे यांच्याबरोबर असावी, त्यांच्या परिवाराबरोबर नसावी. विकास कामावरती बोलायचं असेल तर विकास कामावरती आपण कुठच्याही थराला आपण जाऊ शकतो. चला, विकास कामावरती काही गोष्टी खोट्या सांगतो, काही खऱ्या सांगतो, सगळं चालतं यामध्ये, परंतु वैयक्तिक कोणाच्यावरती टीका करणं बरोबर नाही. प्रत्येकाला आपला परिवार हा प्रिय असतो आणि पैसा हा येत असतो जात असतो, परंतु परिवाराची इज्जत ही आपापल्या ठिकाणी प्रत्येकाला ही प्यारीच असते. त्याच्यामुळे वामन म्हात्रे यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करताना एक नाही शंभर वेळा विचार करायला पाहिजे. याआधीसुद्धा आमदार किसन कथोरेंवरती अनेक लोकांनी अशाच प्रकारची टीका, त्यांच्या वैयक्तिक चारित्र्याचं हनन होईल अशी टीका केली होती आणि त्यावेळीसुद्धा मला वाटतं की किसन कथोरे आपल्या त्यांच्या या अशा वैयक्तिक टीकेवरती ते कधीच उत्तर देत नाही आणि त्यांनी उत्तर देऊसुद्धा नाही आणि भविष्यात त्यांनी कधीच उत्तर देणार नाही, कारण एक वैयक्तिक टीका असते, त्याच्यावरती ते राजकीय जर काही असेल तर ते निश्चित तुम्हाला उत्तर देतील, परंतु त्यांच्या परिवारातला सदस्यसुद्धा किंवा कोणीही अशा या याच्यावरती उत्तर देणार नाही अशी आपण अपेक्षा पण नको करायला. कारण एक जे घरंदाज लोक असतात त्यांनी बाकीच्या गोष्टी ठीक आहे की कितपर्यंत आपण पातळी सोडायला पाहिजे आणि कोणाच्यावरती आपण टीका करतो, आपण काय आहोत, आपला इतिहास काय आहे किंवा आपण कसे होतो, आपण कशा पद्धतीने वरती आलेलो आहोत, आपण आज राजकारणामध्ये काय करतोय, हे सगळ्या गोष्टी संपूर्ण लोकांना माहिती असतात. मी कोणाची एकट्याची वैयक्तिक असं बोलत नाही, हे सर्वच बदलापूरच्या राजकीय मंडळींना मी माझा हा सल्ला असेल. मी सल्ला देण्या एवढा मोठा नाहीच आहे. मुळातच वामन म्हात्रेंनी माझ्यावरती सुद्धा काही दिवसापूर्वी टीका केली होती की मी एवढा माझ्या नखा एवढा राजेंद्र घोरपडे आहे, परंतु मी सुद्धा त्यांना कधी उत्तर नाही दिलं, कारण आपण आपल्या विकास कामातून उत्तर द्यायचं असतं. माझ्यावरती टीका करत असताना मी सांगितलं की बदलापूरच्या जनतेने येऊन थोडासा एक फेरफटका मारावा या विभागामध्ये की हेंद्रेपाडा सानेवाडी हा जो परिसर आहे हा कशा पद्धतीने मी विकास केलेला आहे, एक रोल मॉडेल बनवलेला आहे आणि मेरे काम ही मेरी पहिचान असं मी सातत्याने आपली ओळख सांगत असतो. त्याच्यामुळे मी सुद्धा त्यांना उत्तर दिलं नाही, परंतु आज किसन कथोरेंवरती ज्या पद्धतीने टीका केली, निश्चित मला वाटलं कुठेतरी की बा आपण याच्यावरती व्हिडिओ बनवून एक वामन म्हात्रेंनासुद्धा सांगूया किंवा मॅसेज देऊया की बाबा हे जे काही या शहरामध्ये चाललेलं आहे अशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये काही दिवसात निवडणुका येतील आणि आपण जर काही पातळी सोडली तर अन्य शहराचं आणि आपलं याच्यामध्ये काही फरक राहणार नाही. आपण स्पर्धा करा, विकासाची स्पर्धा करा, आपण स्पर्धा करा की शहर आपलं कसं पुढे जाईल, आपल्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार कसा मिळेल, शहरातील नागरिकांना चांगल्या विकास कामाची अपेक्षा आहे ते कसं मिळेल, याच्यावरती आपण चर्चा करा, त्याच्यावरती टीका करा. ती टीका आपल्या सर्वांना मान्य असेल. परंतु पुन्हा एकदा मी सर्वच मंडळींना सांगू इच्छितो आणि खास करून वामन म्हात्रेंना सांगू इच्छितो की आपण कृपया करून अशा प्रकारची वैयक्तिक टीका आमदार किंवा इतर कोणावरती करू नये असे मी आपणास सांगू इच्छितो. धन्यवाद.
परंतु वामन म्हात्रे यांनी हे वक्तव्य आमदार किसन कथोरे यांच्याविरोधात केले नसल्याचे शिवसेना शिंदे गटाकडून सांगण्यात येत आहे. परंतु वामन म्हात्रे यांनी वारसा नसल्याबाबत केलेले वक्तव्य हे आमदार किसन कथोरे यांच्यासाठी नसले तरी ते कोणत्याही नेत्यांसाठी करणे योग्य आहे का, याबाबत आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. Lokpalak news, badlapur.